नमस्कार, मी रुबीना पठाण. तुम्ही पाहताय Zee चोवीस तास आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. रात्रीतून झालेल्या प्रचंड पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. दादेगाव परिसरात डाळिंब आणि मोसंबीच्या बागा असून त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर डाळिंबाच्या बागेतून या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
मराठवाड्यात सगळीकडेच पावसाचं धुमशान सुरू आहे. संभाजीनगरला सुद्धा पावसानं चांगलं झोडपून काढलं आहे. पैठण तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि त्या पावसामुळे काय नुकसान झालं हे आपल्या डोळ्यासमोर आहे. पैठण तालुक्यातील एका गावात आपण इथं आहोत. आपण इथे बघतोय डाळिंबाची ही बाग आहे आणि डाळिंबाची ही झाडं पूर्णतः आता पाण्यात बुडालेली, अर्ध्यापेक्षा जास्त बुडालेली अशी चित्र आहे.
साडेचारशे पाचशे झाडं झाडं आहे आणि पूर्ण झाडावरती माल होता.
हा
माल अ, थोडा उशिरा हार्वेस्टिंगला आल्यामुळं आता हा माल अ, जर पाण्याचा निचरा जर नाही झाला तर पूर्णपणे खराब होईल आणि हा जो झालेला खर्च आहे हा म, निघणं मुश्किल आहे आता.
हा
आमच्या शेतात पण पाणी साचलेलं आहे. मोसंबी आहे आमच्या शेतात.
बरं.
पूर्ण स्विमिंग पूल झालेलं आहे.
अच्छा, कधी काल रात्री पाऊस आला होता ना सगळा?
ते काल काल रात्रीच परिस्थिती झालेली आहे.
हा,
काल रात्री जास्त पद्धतीने झाले.
किती किती झाडं आहेत तुमची?
आमचे आठशे झाड आहेत.
बरं, सगळी पाण्याखाली?
त्यातले साडेचारशे पाण्याखाली.
बरं, म्हणजे किती रुपयांचं नुकसान झालं असावं अंदाजे तुमचं?
जवळपास चार एक लाख रुपयात नुकसान झालं.
चार एक लाख रुपयांचं. तुमचं काय होतं शेतात आणि काय नुकसान झालं सांगा मला.
आपली पण मोसंबीचे.
बरं, किती झाडं होती आणि किती पाण्याखाली गेली?
हो. माझे नऊशे झाडं होते, एक सातशे झाडं पाण्याखाली गेलेले.
बरं, सातशे झाडं पाण्याखाली गेली.
हो हो.
पूर्ण असं इतकंच पाणी आहे तुमचं?
हो हो एवढंच पाणी.
माझं डाळिंब आहे सर याच्या पलीकडं.
बरं,
हा, परत तिकडून डाळिंब आहे. मोसंबी पर्यंत म्हणजे समजा दीड हजार पुरं झाड आहे मोसंबीचे आणि डाळिंबाचे धरून पुरं पाण्यात आहे. कपाशी पण पाण्यात आहे.
पूर्ण पाण्यात गेलं. शेतातून म्हणजे या बागेतनं शेतकऱ्याला पैसे मिळणार होते ते सगळे पैसे आता या पाण्यात बुडाले असं आपण म्हणू शकतोय आणि हा पैठण तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीचा मोठा फटका आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, दादेगाव, पैठण, छत्रपती संभाजीनगर.